वडवणीच्या वसंतराव नाईक चौकात सुशोभीकरणाला विरोध करू नका, बंजारा समाजाची वडवणीत मागणी. यावेळी मुख्य रस्त्यावर त्यांनी ठिय्या मांडला. यावेळी वंज बंजारा समाज आक्रमक होताना पाहायला मिळाले आहेत. आज शुक्रवार दिनांक अकरा एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता बंजारा समाज आक्रमक झाले होते. वडवणी शहरातील वसंतराव नाईक चौकामध्ये त्या ठिकाणी सुशोभीकरण करण्यासाठी विरोध केला जात आहे. मात्र हा विरोध करू नका अशी मागणी बंजारा समाजाच्या वतीने करण्यात आली आहे.
वर्षापासून वडवणीमध्ये वसंतरावजी नाईक साहेब यांचा चौक होता, आता पण आहे. त्याला अनावधानाने एका गाडीचं धडक लागली, एका गाडीचा डॅश बसला, त्यानंतर तो थोडासा जीर्ण झाला. तर सुशोभीकरण करण्याच्या कामासाठी आपल्या बंजारा समाजाचे काही युवक तिथं गोळा होऊन ते सुशोभीकरण करण्याचं काम करत होते. काम करत असताना उगच उगच दोन गटामध्ये वाद निर्माण करण्याच्या हेतूने काही गावगुंड आले. गावगुंड आल्यानंतर त्या गावगुंडाने बंजारा समाजामध्ये आणि दुसऱ्या अजून एखाद्या समाजामध्ये असा वाद निर्माण करण्याच्या हेतूने हाणामारी केली आणि बंजारा समाजाच्या युवकाला, दोन तीन युवकाला मोठ्या प्रमाणात मार झाली. एका युवकाला जीवेच मारण्याच्या हेतूने डोक्यावर मार बसला आणि मार बसल्यानंतर त्याच्या डोक्याला एक सात आठ टाके पडलेले आहेत. तर आमचा मुळात प्रशासनाला पण हे सांगणे की साहेब, आदरणीय साहेबांना माझी अशी विनंती की हे जे गावगुंड आहेत ते वडवणी पोलीस स्टेशन मध्ये येऊन वडवणीच्या पोलीस स्टेशनच्या सीसीटीव्ही मध्ये सुद्धा या बंजारा समाजाच्या युवकाला मारहाण करतात.
मध्ये जी घटना घडलेली आहे, मी प्रथमतः समाजाच्या वतीने आणि शिवसेनेचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी तीव्र निषेध जाहीर व्यक्त करते. या ठिकाणी आपण बोललात की आपल्या वसंतराव नाईक साहेब हे समाजाचे हृदय सम्राट होते. त्यांनी आपल्याला जागा केलं, स्वाभिमान जगवला आणि या ठिकाणी आपल्या हृदयामध्ये स्फुल्लिंग जागा केलं. अशा महामानवाच्या सुशोभीकरणाच्या वेळेला ज्या समाजकंटकांनी, ज्या कंठ ज्या गावगुंडांनी आपल्या तरुण बांधवांना जखमी केलं, त्यांना मारहाण केली, खऱ्या अर्थाने पोलीस बांधवांना मी या ठिकाणी या ठिकाणी शासनात असल्यामुळे आपल्याला या ठिकाणी मी आव्हान तर करणार नाही, पण असं समजा की समाजाच्या वतीने आपल्याला खरंच आपण जे काम करतायत त्यांची स्तुती न करता या ठिकाणी आपल्या वतीने खरंच दिलगिरी व्यक्त मला या ठिकाणी करावीशी वाटते. कारण की पोलीस स्टेशनमध्ये आमचे छोटे छोटे मुलं जे हॉस्टेलमध्ये राहतात आणि जे त्यांचे आई वडील ऊस तोडायला जातात, त्यांचा इथे कुणी वाली नाही, तसं असताना सुद्धा त्या ठिकाणी त्यांना मारहाण होते आणि आपण बघ्याची भूमिका घेता, याबद्दल आपण आपण खरंच आम्हाला अभिमान असायला पाहिजे. परंतु जेव्हा आमच्या समाज बांधवावर असा तीव्र हल्ला होतो तेव्हा खरंच असं वाटतं की खरंच या ठिकाणी कशा पद्धतीने प्रशासन चालवलं जातं.
अशा प्रकारे वडवणी शहरातील वसंतराव नाईक चौकाच्या सुशोभीकरणाला अडथळा करू नये आणि बंजारा समाजावर अन्याय करू नये या मागणीसाठी वडवणी शहरामध्ये आज बंजारा समाज बांधव आक्रमक झाले होते. त्यांनी कडकडीत बंद पाळून सुशोभीकरणाला विरोध करू नका आणि बंजारा समाजाला अन्याय करू नका अशी मागणी केली.